आज मैदान झालं आणि त्या फायनलचा मानकरी ठरला छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि तो चिक्या. खूप खूप शुभेच्छा त्यांना. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांचा लाडका बैल सप्तहिंद केसरी सुंदर. या बैलाचं वय झाले तरी पण तो पळतोय. काय त्या बैलाला म्हणावं, कारण तो म्हातारा बैल झाला तरी पण पळतोय. बघा तुम्ही, या बैलगाडा क्षेत्रामध्ये एकमेव असा जुना बैल आहे, जुना आणि जाणता बैल आहे. आणि विठ्ठल नाना ड्रायव्हिंग करत होते, त्याच्यासोबत होता सुंदरसोबत तेजा, आपला विठ्ठल नानांचाच तेजा. खूप छान गोड गाडी पळाली, कारण तुम्ही बघितलं गट सेमी कसा निघाला, पण थोडंसं नशीब फायनलला होतं, पब्लिकनं गाडी लागली. पण असू द्या, खेळात हारजीत चालते. एक तेजाचा एक चांगलाच पायरा जुळून आला सुंदर बरोबर. नक्कीच तो तेजा एक उजेडात येतोय, जालना एक्सप्रेस तेजा. जर त्याला चांगले जर पहिले भेटत गेले, उदाहरणार्थ सर्जा निंबाळकर सरांचा, आपला बकासुर, लखन, एक टॉपचे पैरे, महिब्या, कॉकटेल, मथुर यांच्यासोबत जर पळाला तो तेजा, तर नक्कीच त्या नानांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात नक्कीच टॉपलाच असणार आणि आहेच. आणि तुम्हाला माहिती आहे, सुभाष त्या मांगड्यांचा लाडका बैल सुंदर, त्याने बघितले आज मैदानात सगळ्यांची मनं जिंकली. कसा पळाला, त्याचं वय झालं असलं तरी पण डावी खांदी कसा पळतोय, पण पब्लिकनं त्याला उजव्या खांदी झोपला आपल्या सुंदरला. पण असो, गुलाल घेतला एवढंच बास सुंदरसाठी, तात्यांसाठी आपल्या आणि आपल्या सुंदरच्या फॅन्स जेवढे आहेत तेवढे. पण असू द्या, एक चांगली गाडी पळाली. आणि लखन तुम्हाला माहिती आहे, लखन काय काय स्पीड आहे त्या बैलाला. तो कोणत्याही बैलाला घेऊन एक नंबर करण्याची धमक त्या लखनमध्ये आहे. त्याला पण साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सुंदर आणि तेजा एक सुंदर गाडी पळाली आणि गाडी चांगली विठ्ठलाने चालवली. या गाडीचं पण कौतुक करावं एवढं कमीच. नक्कीच गुलाल घेतला, खूप आनंद झाला. धन्यवाद मित्रांनो.